मी मीनाक्षी Minakshi Vlog या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मी खमंग खुसखुशीत कोथिंबीर वडी बनवणार आहे. त्याच्यासाठी कोथिंबीर स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे. त्याच्या त्याच्यामध्ये दोन वाटी बेसन पीठ, आलं लसूण मिरचीचा ठेचा, चवीनुसार मीठ, एक चमचा तीळ, एक चमचा ओवा, थोडंसं हिंग, धने पावडर, एक चमचा हळद, एक चमचा गरम मसाला, हे सगळं टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं. नंतर लागेल असं पाणी घालून त्याचा एक घट्ट गोळा तयार करून घ्यायचा. नंतर चाळणीला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आणि हा गोळा व्यवस्थित थापून एकसारखा करून घ्यायचा. इकडे गॅसवर मी पाणी उकळत ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये वीस मिनिटासाठी उकडण्यासाठी हे झाकण ठेवून ठेवून द्यायचं. वीस मिनटं झाल्यानंतर झाकण काढून बघायचं शिजली आहे का आपली वडी. नंतर पूर्ण थंड झाल्यानंतर व्यवस्थित त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या, कारण थंड झाल्यानंतरच व्यवस्थित वड्या पडतात आणि व्यवस्थित झाल्यात आपल्या वड्या, छान झाल्यात. तर आता ह्या मंद आचेवर खमंग अशा खुसखुशीत तळून घ्यायच्या आपल्या ह्या वड्या. तर तयार आहेत आपल्या ह्या वड्या. तर ह्या वड्या नुसत्याच खायला पण छान लागतात, सॉसबरोबर तर अगदी उत्तम. तर चांगले लेअर सुटलेले आहेत आपल्या वडीला आणि वरून क्रिस्पी आणि आतून मऊ झालेली आहे ही वडी आपली. तर माझी तर एकदम फेवरेट वडी आहे ही. तर कशी वाटली आजची रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.